नमो बुद्धाय, जय भीम. गेल्या बऱ्याच दिवसांपासून आपण ह्या माझ्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विविध महापुरुषांचे महान विचार आपण पाहत आहोत. आज आपण सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांच्यामुळं घरोघरी शिक्षणाची गंगा वाहत आहे, त्याबद्दल दोघांचेही कृतज्ञतापूर्वक मी विनम्र अभिवादन करते. ज्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी जर आपल्या शिक्षणासाठी एवढा मोठा त्याग केला नसता तर आजची महिला आणि तशीच तिची परिस्थिती राहिली असती. त्या काळामध्ये रडून रडून, अन्याय सहन करून करून महिलांची बुबुळं अगदी कोरडे पडले होते. त्यांना गुलामीच्या साखळदंडामधून मुक्त करून ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी मुक्त केले असल्यामुळं आजची महिला अतिशय उच्च पदावर, राष्ट्रपती, पंतप्रधान आणि पुरुषांच्या बरोबरीनं प्रत्येक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहे, हे आपण विसरता कामा नये. तेव्हा मला असं वाटतं की आज या आधुनिक काळातील महिलांना कुठंतरी या गोष्टीचा विसर पडल्यासारखं वाटतं. ज्या सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला शील सदाचार शिकवला, ज्या रमाईनं आपल्याला आपल्या महिलांच्या गळ्यामध्ये शिलाचा दागिना दिला, महादागिना दिला, अशा मला असं वाटतं काही ठिकाणी अपवाद ओळखता रमाई आणि सावित्रीला आजच्या महिला थोड्या बहुत प्रमाणात त्यांना कृतज्ञता करणाऱ्याही असतील, पण जास्त प्रमाणामध्ये जर अनुभव घेतला तर फार वाईट वाटतं. जरी त्या विचारांनी आपल्याला चालता आलं नसेल तरीसुद्धा आपल्याकडून त्या महान थोर, ज्या महान स्त्रिया, सर्व स्त्रिया या जगामध्ये होऊन गेल्यात, त्यांचा त्याग, त्यांचं शील, त्यांचा सदाचार आपण नेहमी स्मरणात ठेवावा असं मला वाटतं. असं माझं वैयक्तिक मत आहे. आपल्या मत जबरदस्ती कोणालाही लादण्याचा हा प्रयत्न नाही, पण ह्या जगामध्ये वावरत असताना काही ठिकाणी अशा ज्या घटना पाहिल्याबरोबर मनाला फार वाईट वाटतं की का त्या सावित्रीमाई फुलेंनी एवढा मोठा महिलांना हक्क दिला शिकून सवरून, का त्या रमाईने एवढा मोठा त्याग केला. म्हणून प्रत्येक महिलांनी याचा विसर पडता कामा नये. आपण ज्या क्षेत्रामध्ये आहोत त्या क्षेत्रामध्ये नक्कीच आपण आपल्या स्वतःला सिद्ध करावं. मात्र हाही या महिलांनासुद्धा विसरता कामा नये असं वाटतं की आज तरी महिला प्रत्येक क्षेत्रामध्ये मानासन्मानाच्या अतिउच्च पदावर विराजमान आहे, कर्तव्यदक्ष आहे. या सर्वांचे श्रेय जाते ते क्रांतीज्योती सावित्री मातेला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांना. सर्वप्रथम माता महाप्रजापतीने बुद्धांजवळ महिलांनी भिक्खू संघामध्ये प्रविष्ट होण्याची इच्छा व्यक्त केली होती, विनंती केली होती आणि त्यांच्याकडून स्त्री पुरुषातील व्यावहारिक कारणामुळे भगवान गौतम बुद्ध यांनी संमती न दिल्यामुळे महाप्रजापतीने स्त्री पुरुष समानतेसाठी क्रांतिकारी लढा दिला आणि तिथून पुढं महिलांना स्त्री पुरुष ही जी समानता प्राप्त झाली, म्हणून आजची महिला पुरुषाबरोबर समान हक्काचा न्याय मिळवत आहे. महिलांसाठी लढा देणारी ही सर्वप्रथम महिला म्हणजे माता महाप्रजापती होती. त्यानंतर आपलं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये समान हक्क, न्याय मिळवून देण्याचे महान कार्य केलेले आहे. आपल्या सर्वांना या गोष्टीची जाणीव असली पाहिजे. जास्तीत जास्त महिलांना हे हक्क मिळावे यासाठी ज्या ज्या महान स्त्रियांनी, महापुरुषांनी त्याग केला आहे, त्यामध्ये माता महाप्रजापती आहे, सावित्री आहे, रमाई आहे, यशोधरा आहे, भीमाई आहे, जिजाऊ आहे, अहिल्या आहे, झलकारी राणी आहे आणि अशा अनेक महान स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत. त्या स्त्रियांचा आदर्श सदोदित आपल्या हृदयामध्ये बाळगून आपण आपल्या स्वतःला सिद्ध केलं पाहिजे. इतकंच माझा महिलांना आदरपूर्वक विनम्र अशी विनंती आहे. जय भीम.